नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे फार्मर आयडी कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, त्यानंतर फार्मर आयडी नंबर कशा पद्धतीने काढायचा आहे, भरपूर जणांना फार्मर आयडी नंबर कशा पद्धतीने काढायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तो सुरू करून घेऊ. तर मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथं सुरू झालेली आहे. तर ज्यांना कोणाला फार्मर आयडीचा नंबर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला ठिबक सिंचन, तुषार सिंचन, ट्रॅक्टरसाठी, रोटरसाठी, त्याच त्याचप्रमाणे जर तुम्हाला सौर पंप यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल, महाडीबीटीवरती ज्या कोणाला अर्ज करायचे असतील तर त्यांना फार्मर आयडी आता मॅन्डेटरी झालेली आहे, म्हणजे बंधनकारक झालेली आहे. तर सर्वांना फार्मर आयडी कार्ड काढणे आवश्यक आहे. तर भरपूर जणांना फार्मर आयडी कार्ड काढलेले आहे, परंतु त्यांना फार्मर आयडी नंबर टाकल्याशिवाय त्यांना लॉग इन करता येत नाही, जे की महाडीबीटी पोर्टलवरती त्यांना तुषार सिंचन, ठिबक सिंचन अशा कोणत्याच योजनेचा लाभ इथं घेता येत नाही आहे. तर त्यासाठी फार्मर आयडी नंबर कशा पद्धतीने काढायचा आहे आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला फार्मर आयडी जे की गुगलवरती टाकल्यानंतर यायचं आहे, तर आपण एक डेमोसाठी तो टाकून घेऊ. फार्मर आयडी टाकल्यानंतर तुम्हाला पहिली जी लिंक येईल फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं log in with C S C दाखवेल, तर तुम्हाला log in with C S सीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सी एस सी जी काही I D असेल तुमच्या इकडे टाकून घ्या. तर I D टाकल्यानंतर अशा प्रकारचं त्यामध्ये लॉग इन झालेलो आपण. तर आता आपल्याला इथं आपला जो काही नंबर आपल्याला फार्मर I डीचा पाहायचा आहे त्यासाठी ज्या कोणाचा तुम्हाला टाकायचा आहे त्याचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. तर मी माझा आधार नंबर इथे टाकत आहे. तर मी इथे टाकलेला आहे. जसं मी इथे टाकलेलं आहे, जर चुकीचं असेल तर ते तुम्हाला इथे दाखवेल की तुमचा आधार नंबर इथे चुकीचा आहे. त्यानंतर इथं व्यवस्थित जर असेल तर तुम्हाला इथं ओके करायचं आहे. तर इथं आपण जे आहे यावरती जे क्लिक करून घेऊ. तर पुन्हा आधार नंबर टाकून घेऊ आपण. तर आधार नंबर मी इथं टाकलेला आहे. जसं मी आधार नंबर टाकेल तर इथं माझ्यासमोर इथं ऑप्शन इथं आलेलं आहे. तर इथं जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुमचं जे काही कार्ड आहे इथं अप्रूव्ह झालं का, त्याचप्रमाणे इथं तुम्हाला दाखवेल फार्मर I D जे काही तुम्हाला इथं नंबर दाखवलेला आहे, मी अप्रुव्हलच्या वरच दाखवलेला आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर फार्मर I D जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे फार्मर I D हे आहे, जे की माझी X Y Z farmer I D अप्रुव्हलच्या वर दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची फार्मर I D card इथून काढून घ्यायची आहे. ज्यांना कोणाला महाडीबीटीवरती फॉर्म भरायचे असतील तर ही I D टाकून तुम्ही फॉर्म भरू शकता. पीक विमा भरायचा असेल तर हीच I D टाकून तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म देखील भरू शकता. तर सर्वांना ई पीक पाहणी करणे आवश्यक झालेली आहे. त्यानंतर फार्मर I D mandatory झालेली आहे. जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं नसेल तर तुम्हाला येत्या पाच वर्षांमध्ये कोणत्याच योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. त्यामध्ये पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा अशा मोठमोठ्या योजनेचा, त्याचप्रमाणे महाडीबीटीवरच्या कोणत्याच योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही.
तर ज्यांना कोणी फार्मर I D card काढलेले नसेल तर फार्मर I D card लवकरात लवकर काढून घ्या. फार्मर I D card कशा पद्धतीने काढायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फार्मर I D number काढू शकता. त्यानंतर जसं की कार्डबद्दल जसे की अपडेट येईल तर त्याबद्दल आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर इथून तुम्ही तुमचे जे काही शो फार्मर डिटेल्स यावरती क्लिक करून संपूर्ण डिटेल्स तुम्ही इथून शो करू शकता की कोण काय नाव आहे, काय नाही आहे, किती क्षेत्र टाकलेलं आहे, काय आहे, सर्व तुम्ही डॉक्युमेंट्स वगैरे इथून चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.